माझे नाव मयुरी आहे. आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी
जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, करुणी जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान, अशी भीमरावांची शान भल्या भल्यांची झुकते मान. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर आहे. आज मी आपणासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मनोगत व्यक्त करत आहे.
केलेले महान कार्य आपणा सर्वांना खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळासमोर खडावं कसं, वादळासमोर उभं कसं राहावं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे संपूर्ण पूर्ण जगाला दाखवली. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते.
मित्रांनो, आज चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेश महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव भीमराव रामजी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नेते होते. त्यांचा जन्म चौदा चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी रोजी मध्य प्रदेशातील महू इथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक
जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे बाबासाहेबांच्या स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे संपूर्ण जगाला दाखवून दिले. जाता जाता मला एवढेसे म्हणावे वाटते, जाता जाता मला एवढेसे म्हणावे वाटते, अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं.